खाडे पंधरा वर्ष आमदार पण मिरजेचा विकासच केला नाही. विकास केला विकास केला म्हणतात पण विकास दिसतच नाही. मिरजेचा एकही रस्ता खड्डामुक्त नाही. मिरजेचे रस्ते करा अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार, आरपीआयचे संतोष जाधव यांनी दिला इशारा. पुढे जाधव काय म्हणाले पहा.
जय भीम. आज आपला विषय आहे स्वच्छ मिरज सुंदर मिरज असं म्हणतात, पण ते काय स्वच्छ आणि सुंदर मिरज नाही आहे. आज मी स्वतः मराठी मेल ते मराठी मेल पुजारी चौक आणि हा रस्ता आपले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या ऑफिसपर्यंत जातो. तसेच मिरज बसस्टँडपासून दर्गा कॉर्नर, दर्गा मंगलटाकी तो सुद्धा रस्ता खाडे यांच्या ऑफिसजवळ जातो. दोन्ही रस्त्याची अवस्था एवढी बिकट झाली आहे, तारेवरची कसरत होत आहे. ह्या रस्त्यावर तर लहान मुलं मुली यांना जायला वाटसुद्धा नाही आहे. खड्डा कमीत कमी दोन ते तीन फुटाचा आहे. मिरज सांगली कुपवाड महापालिका प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब पंधरा वर्ष आमदार आहेत. मिरजेकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. विकास केला विकास केला म्हणतात, कशाचा विकास केला आहे? मिरजमधील एक सुद्धा रस्ता नागरिकांना ये जा करण्यासाठी सुरक्षित नाही आहे. आणि पालकमंत्री आपले श्रावण महिना सुरू आहे म्हणून दंडोबा यात्रा करत आहेत. साहेब, दंडोबा यात्रा करा, चांगली गोष्ट आहे, पण पहिला मिरज मिरजमधील रस्त्याकडे बघा, घाणीचे साम्राज्य याकडे बघा. जे काय जनतेचे मिरजच्या जनतेचे हाल होत आहे ते तुम्ही बघून घ्या. महापालिका प्रशासन व पालकमंत्री यांचा मी धिक्कार करतो.